बंद करू नको हा, चालू करा, चालू थांब, चालू करा.
हॅलो, एकदा जोरदार टाळ्या या कलाकारासाठी.
ए लाईट लाव.
बघा, सुंदर असं हे सादरीकरण तुमच्या समोर सादर केलंय.
सुया घ्या ग दाभण घ्या या गाण्यासाठी सन्माननीय विठोबा गाडी यांच्याकडून दोनशे रुपयांचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. तरी त्या आमच्या ग्रुपच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी आपल्याला हा संपूर्ण कार्यक्रम, आज दिवसभरातील संपूर्ण कार्यक्रम आणि गावातील सुद्धा इतर कार्यक्रम पोंभुर्ले यूट्यूब चॅनल सूर्यकांत फाळके यांच्या माध्यमातून आपल्याला घर बसल्या पाहायला मिळतात. तरी सर्वांनी सूर्यकांत फाळके यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा सब आपल्या गावातील संपूर्ण कार्यक्रम आपण घर बसल्या जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पुन्हा पुन्हा कार्यक्रम पाहायला मिळेल. म्हणूनच या चॅनलला आपण आपल्या पोंभुर्ले गावच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नाव काय बोललो?